ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया,
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. गाव संवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी जातोय, अनेक कार्यकर्त्यांशी बोलतोय, मतदारांशी बोलतोय की नक्की यावेळेला या dhule शहरामध्ये काय प्रवाह आहे, मतप्रवाह काय आहे आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमच्या काय मागण्या आहेत, अशा प्रकारचा एक आपण एक कार्यक्रम करतोय गाव संवाद नावाचा. आपण आत्ता आहोत श्री इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिराच्या पायथ्याशी आपण आत्ता आहोत. आपण पाहतोय की माझ्या मागे हे सगळे आपले तृतीयपंथी बंधू सगळे आपले आहेत आणि त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत आणि नक्की काय त्यांचं या निवडणुकीच्या बाबतीमध्ये मत आहे, ते कशा पद्धतीने या निवडणुकांकडे बघतात आणि काय त्यांच्याकडे उमेदवार येतात किंवा कार्यकर्ते त्यांच्याकडे काय म्हणून मत मागण्यासाठी येतात आणि ते काय सांगतात. आपण काय सांगाल? एक तर आधी आपलं नाव सांगा आणि काय तुमच्याकडे या निवडणुकीच्या बाबतीत काय विचार असतात तुमचे?
नमस्कार, मी नीलू पार्वती जोगी, इच्छापूर्ती काळेश मंदिर dhule. आज येथे आपल्या dhule शहरात किंवा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र निवडणुकीचे चांगलेच वारे सुळसुळाने वाहत आहेत. त्यापैकी आमचं असं म्हणणं आहे की आमच्यापर्यंत कोणताही मतदार म्हणजे कोणताही नेता किंवा उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचला नाही किंवा आमचे शुभ आशीर्वाद घेण्याकरता किंवा मत मागण्याकरता.
उमेदवार,
जसं आम्ही वंचित घटक आहोत तसंच वंचित पडलेलं आहोत.
करेक्ट.
अजूनही आमच्यापर्यंत कोणी यायला तयार नाही किंवा सुधारणा करायला तयार नाही. मतदान करणं हे जरुरी आहे, आम्हाला लक्षात आहे. आजपर्यंत महाराष्ट्र शासनाने, सरकारने अनेक योजना राबवल्या स्त्री पुरुषांकरता, पण तृतीय पंथाकरता कोणतीही योजना त्यांनी राबवलेली नाही आहे. आणि ladki_bahin_yojana सर्वत्र जोरदार चालू आहे, पण मग मुख्यमंत्र्यांना आम्ही तृतीयपंथी दिसलो नाही का योजनेसाठी, हा आमचा मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आमचा जो राहण्याचा प्रश्न आहे तो किती 4 वर्ष झाले, स्मशानभूमीचा प्रश्न आहे तो पण मार्गी लागला नाही. गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही त्यासाठी लढा देत आहोत, तरी आमच्या प्रश्नाला कोणीही दाद द्यायला तयार नाही किंवा कोणत्याही सुधारणा आमच्यापर्यंत किंवा आमच्या जो पोटापाण्याचा प्रश्न आहे सोडवासाठी कोणीही यायला किंवा पुढे यायला तयार नाही. आमची तर एकच आमची एकच उमेद आहे की जसं सर्वांचा सर्वांगीण विकास होत आहे सगळ्या घटकांचा, तसं आम्हीही समाजातील एक घटक आहोत.
होत आहे,
वंचित असलो तरी काय झालं, आम्हालाही पुढे आणण्याचं काम शासनाचं आहे. जसं एक एक मत महत्त्वाचं आहे तसं आमचंही मतदान मोलाचं आहे.
महत्वाचं आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर बोलतोय. आपण पाहतोय की एक अतिशय भावनिक अशी एक प्रतिक्रिया ही आहे की संपूर्ण dhule शहरामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या निवडणूक होतात त्या निवडणुकांमध्ये आपण अनेकदा ऐकतो की एक तृतीयपंथी कोणीतरी उमेदवार उभा आहे, अशा प्रकारच्या देखील आपण बातम्या ऐकतो किंवा वाचतो. पण आमच्या या समाजाकडे, वंचित समाज आहे आमचा, दुर्लक्षित समाज आहे आणि हा अजूनही आमचा समाज दुर्लक्षित आहे आणि या समाजाकडे खरोखर लक्ष नाही आहे. कुणीही आमच्या वेदना विचारण्यासाठी आमच्याकडे येत नाही. आमच्या काय व्यथा असतील त्या व्यथा देखील आम्हाला कोणी विचारत नाही. आपण काय सांगणार, काय आता यांनी सांगितलं की बाबा निवडणुका येतात जातात, मतदानाचा हक्क सगळा जसा प्रत्येकाला आहे तसं आम्हालाही मतदानाचा हक्क शासनाने दिला आहे, पण आम्ही दुर्लक्षित आहोत. काय आपण सांगाल या बाबतीत?
जय श्री महाकाल. मी स्वरा पार्वती जोगी, इच्छापूर्ती मंदिर dhule. आज सगळीकडं मतदानाचा प्रचार चालू आहे, सगळीकडं रिक्षा फिरताय, गाड्या फिरताय, कुठं कुठं सभा चालतायत, पण एकाही बी सभेत आम्हाला बोलवलं नाही की तुम्ही या सभेला, की तुम्ही आम्हाला मत द्या, असं आम्हाला बोलवलंच नाही. म्हणजे ते लोक आम्हाला अजूनपर्यंत आपलं समजतच नाही, हा जग आम्हाला आपलं समजतच नाही अजूनपर्यंत. आमचं एवढंच निवेदन आहे मुख्यमंत्र्यांना की आम्हाला पण स्त्री पुरुषांना जशी जागा दिले, काम दिले, धंदे दिलेत, तसं आम्हाला आपलं म्हणा फक्त.
बरोबर,
आम्ही मतदान तर करूच, पण आम्हाला जर असं आपलं म्हणा कोणीतरी, एवढंच आम्ही बोलू शकतो.
आपण पाहतोय की अतिशय भावनिक हे सगळं वाटतं आपल्याला, पण ते तसं नाही आहे. खूप अंतर्मनातल्या या वेदना आहेत, अंतर्मनातून ही लोकं सगळी बोलत आहेत की आम्हाला फक्त आपलं समजा, आम्ही तर मतदान करणारच आहोत, आमच्या दारापर्यंत कोणी मत मागायला आले नाही तरी देखील आम्ही मतदान करणारच आहोत, आम्ही दरवर्षी आमचा मतदानाचा हक्क बजावतोच आम्ही, पण आम्हाला तुम्ही आपल्यातलं समजा. आपण काय सांगणार, काय व्यथा असतात, काय वेदना असतात आणि काय झालं पाहिजे?
नमस्कार, मी शुभांगी नीलू जोगी.
हो,
मी असं म्हणणार की आम्ही जर लोकांच्या दारापर्यंत जातो तर लोक आम्हाला सांगतात की काही कामधंदे करा, चांगले हट्टेकट्टे. तर आमचं एक म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही जॉब देऊन बघा, तर आम्ही जॉब करू ना.
बरोबर बरोबर
आता आमच्या इथं भरपूर काय असे ग्रॅज्युएट आहे, माझे गुरु आहे ग्रॅज्युएट, भरपूर काही शिकलेले, पण बाकीचे अशिक्षित लोक आहेत, अशिक्षित लोकांनाही काम हवं ना.
बरोबर बरोबर, नक्की,
ग्रॅज्युएट लोक लागू शकता, मग अशिक्षित लोकांना काय करायचं असं.
बरोबर बरोबर
मग त्याच्यासाठी तुम्ही आम्ही तुमच्या दार हां
प्रवाह तेवढा आला पाहिजे.
बरोबर
आमचा बी काहीतरी न्यायनिवाडा झाला पाहिजे ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर. आपण पाहतोय इथं ज्यावेळेला मतदारांकडे उमेदवार जातो त्यावेळेला आपण म्हणतो की आमच्या धुळ्यामध्ये रोजगार येत नाही, धुळ्यामध्ये लोकांच्या हाताला काम नाही, लोकांच्या हाताला व्यवसाय नाही आहे, अशा प्रकारचं एकंदरीत एक आपली सगळ्यांची मागणी असते. पण तीच मागणी यांची पण देखील आहे की आम्ही जरी साडी चोळी नेसून फिरत असलो तरी देखील आम्हाला जर काम मिळालं समजा तर ते काम आम्ही इमानी इतबारे करू. काय सांगाल, आपलं शिक्षण काय आहे?
मी BCom graduation आहे, माझं शिक्षण झालं एवढं.
पण एक सांगू का, कोणालाही हौस नसते हो कोणाच्या दारापुढे जाऊन टाळ्या वाजवायचं, पण हा समाज आम्हाला ॲक्सेप्ट करायला तयार नाही किंवा आमच्याकडे करुणेने पाहायला कोणी तयार नाही. आज एवढं मतदान चालू आहे किंवा एवढे उमेदवार सगळीकडे फिरताय, सगळीकडे चर्चा करताय, मत मागताय, पण आमच्या मताची आणि आमची त्यांना काही गरज वाटत नाही, मला असं वाटतंय. कारण की कोणी आमच्यापर्यंत पोहोचलं नाही अजूनपर्यंत. आणि आम्हालाही वाटतं की आमचा जसा विकास व्हावा तसा एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी किंवा आपला भारत घडवण्यासाठी, महाराष्ट्र घडवण्यासाठी एक सुजाण व्यक्तिमत्व म्हणून आम्ही मतदान करणार आहोत.
बरोबर
आम्ही काही मतदान टाळणार नाही आहोत. पण सगळ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आम्हाला पण मुख्य प्रवाहात आणा, आमच्या अडचणी काय आहेत त्या सोडवा, आमचा जागायचा, राहायचा, खाण्यापिण्याचा प्रश्न तो सोडवायला पाहिजे शासन दरबारी, ही आमची नम्र विनंती आहे शासनाला.
बरोबर बरोबर. आपण चर्चा करतोय की आम्ही मतदान तर देणार आहोत, काय आपण सांगाल? ही सगळी चर्चा चालली आहे, स्वच्छतेचा प्रश्न असेल, राहण्याचा प्रश्न असेल, हा किती वर्षापासून प्रलंबित आहे आणि आपण कधी गेलात का की अरे आमचे अशा अशा प्रकारच्या व्यथा आहेत, काय आपण सांगाल?
नमस्कार, मी साक्षी पार्वती जोगी. आमच्या अशा प्रश्न आहे की जसं माझ्या गुरूंनी बोलले की ladki_bahin_yojana आणि आणखीन काही भरपूर योजना निघालेल्या आहेत, पण त्या आमच्यापर्यंत काही पोहोचू शकल्या नाही आणि आम्हाला काही लाभार्थी भेटलेले नाही आहे.
बरोबर.
माझी मुख्यमंत्र्यांना आणि सर्वांना हीच विनंती आहे की आम्हाला बी त्याचे लाभ भेटावे आणि आमच्यासाठी पण योजना निघाव्यात. नमस्कार.
आमच्यासाठी पण योजना नाही आहोत. काय आपण सांगाल, काय बोलाल आपण की आपण लोकांमध्ये जातात आणि लोकांमध्ये गेल्यानंतर जी काही तुम्हाला वागणूक मिळते ती तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावरती आपण जास्त भाष्य करणार नाही. काय आपल्याला वाटतं की काय झालं पाहिजे?
नमस्कार, मी राधा राधा स्वराजोगी. काही नाही, आमचं म्हणजे एवढंच मत आहे की जे इतर लोकांना मान सन्मानानं भेटतं बा, बोलणं चालणं, तसं आम्हाला पण भेटायला पाहिजे.
बरोबर.
मग सगळ्यांना इथं कसं लोकांना मान सन्मान न्यायानं बोलणं भेटतं, सगळ्या गोष्टी चांगल्या भेटतात.
न्याय भेट.
दृष्टिकोन बघायचा दृष्टिकोन म्हणजे आमच्याकडे वेगळा असतो, ते दृष्टिकोन बदलावा, बस एवढं आमचे त्यांच्या याची प्रार्थना आहे.
आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, आम्हाला देखील न्याय द्यावा, आम्हाला देखील मुख्य प्रवाहामध्ये सामील करून घ्यावं. मी असं म्हणतो की तुमच्याकडे आतापर्यंत उमेदवार आले नाहीत किंवा तुमच्यापर्यंत लोक पोहोचत नाही, लोक तुमच्याकडे येत नाही, लोक तुमच्याकडे यायला काही घाबरतात किंवा त्यांच्या मनात काही भीती असते, काय आपण सांगाल? काय की बाबा आपल्याकडे काहीतरी एकदम आपली इस्टेट घेऊन टाकतील किंवा आवाच्या सवा काहीतरी मागतील, काय तुम्हाला वाटतं या बाबतीमध्ये काय असेल
असा प्रकार काही नाही, घाबरायचा आणि त्याचा एक प्रतिष्ठा नडते समाजाला की आमच्यापर्यंत त्याला त्यांचा कमीपणा न व्हायला पाहिजे म्हणून, है ना.
समाजाला?
आम्ही कोणाला प्रॉपर्टी मागत नाही, धनदौलत मागत नाही, इस्टेट मागत नाही. आम्ही तर शुभ आशीर्वाद द्यायचं काम करतो, जे मिळेल त्याने आमचा आमचा उदरनिर्वाह करतो. आम्हाला काही कोणाच्या प्रॉपर्टी, फक्त एकच म्हणणं आहे की आम्हाला मुख्य प्रवाह जोडायला पाहिजे. या आमच्या आम्ही एक माणूसच आहे हो, आम्ही काही असा वेगळा प्रकार नाही असा.
बरोबर
आता जे होतं ते निसर्गाची ही देणगी आहे शेवटी, की एक गॉड गिफ्ट आहे प्रत्येकाला मिळालं, तसं आम्हाला एक गॉड गिफ्ट आहे तृतीयपंथी पण म्हणजे, है ना.
नैसर्गिक, बरोबर, अगदी बरोबर.
पण फक्त शासन दरबारी एकच विनंती आहे आमची की आम्हाला मुख्यधारा समाविष्ट करा, आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या, आणि आम्हालाही माणूस समजा, आम्हालाही जसं समाज पुढं चालला आहे तसं आम्हालाही समाजात पुढं आणा, हीच आमची एक शासन दरबारी मान.
आपलं हे जे काही सगळं जीवन आपल्याला मिळालं आहे, तुम्ही जसं म्हटलं की परमेश्वराने दिलं आहे, निसर्गाने हे सगळं जीवन दिलं आपल्याला, आणि हे सगळं रोज सकाळी जी काय आपली सुरुवात होते आणि संध्याकाळपर्यंत आपली काय दिनचर्या असते, काय सांगाल आपण?
सकाळी उठायचं, 5ला आमची दिनचर्या चालू होते, उठायची, देवाची पूजा पाठ करायची मंदिरातली, त्याच्यानंतर आपल्या घरातली जशी स्त्री मंडळी कामावर तशी कामे करायची आणि आपलं आपलं भिक्षा मागायला जायचं, संध्याकाळी यायचं पुन्हा तेच.
जसं आपण म्हणताय की हा जो काही समाज आहे, मुख्य प्रवाहातला जो काही समाज आहे, तो समाज आम्हाला स्वीकारत नाही आहे, पण तोच समाज तुमचा आशीर्वाद मिळण्यासाठी धडपडत असतो की कुठेतरी मला यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, कुठेतरी यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला पाहिजे. मग त्याने जर 10 रुपये 20 रुपयाची नोट दिली असेल तर तो म्हणतो की मला त्यातले 10 रुपये परत करा आणि तो मला तुम्हाला आशीर्वाद, तुमचा मला तो आशीर्वाद पाहिजे. असं असताना तुमचा आशीर्वाद मात्र सगळ्यांना पाहिजे असतो, पण मात्र तुम्ही मुख्य प्रवाहात आलेलं चालत नाही. काय आपण सांगाल, काय भावना असतात लोकांच्या?
हे बघा, 40% लोक सुधारले, 40% लोकांची तुम्ही जसे म्हणले की आशीर्वाद घेण्याची किंवा धडपड असते किंवा पैसे परत घेण्याची धडपड असते, ते म्हणतात की जर ह्यांचे पैसे असले तर आपल्याजवळ बरकत राहील किंवा सगळ्या गोष्टी राहील.
बरकत आहे.
ही फक्त 40% लोकांची मानसिकता आहे, पूर्ण 100% लोकांची मानसिकता नाही. काही लोकांना इगो नडतो स्वतःचा, हे असे हे तसे.
बरोबर.
त्याच्यानंतर भेदभाव, स्त्री पुरुष समानता जशी झाली तशी तृतीयपंथाबद्दल समानता झाली नाही. शासन दरबारी पण आमच्या हीच मागणी की आम्हाला फक्त मुख्य प्रवाहात जोडा, आम्हाला एक जसं स्त्री आणि पुरुष आहे तसं एक तृतीयपंथीकडे म्हणजे समाज म्हणून जगायचा अधिकार द्या, दुसरं आमचं काय नाही, आणि जे आमचे प्रश्न आहे ते सोडवा.
मुळातच असं आहे की तुम्ही ज्यावेळेला जवळ जाता, पण आधीच्या या घटना होत्या, आता त्या घटना घडत नाहीत. म्हणजे आपला एकेकोरपणा असतो की समोरच्याने समजा तुम्हाला जी काही त्याची यथाशक्ती एखादी रक्कम तुम्हाला दिली असेल तर ती न घेता पुन्हा आणखी तुमची मागणी जास्त असते आणि मग ती नाही केली की आपण टाळ्या वाजवतात. म्हणजे मी आपणच करता अशातला भाग नाही, हे एक ओव्हरऑल आपण जे काही बघतो तर ते प्रातिनिधिक स्वरूपात मी तुम्हाला सांगतोय. किंवा कधी कधी साडीवर करण्याचे देखील प्रकार असतात, तर या सगळ्या प्रकारांनी लोक तुम्हाला घाबरतात असं वाटत नाही किंवा याच्यात काहीतरी थोडाफार बदल झाला पाहिजे किंवा याच्यात काही बदल झाला आहे का, काय आपण सांगाल?
हां, जय श्रीमान. आम्ही काही रोज त्यांच्याकडे मागायला जात नाही कधी.
बरोबर.
आम्ही जातो होळी आणि दिवाळी, ते आपलं ठरलेलं असते, होळीचे 500, दिवाळीचे 1100 दुकानाप्रमाणे.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही तेवढीच मागणी करतो, एवढंच असं करतोय आम्ही.
बरोबर. हां.
ह्याच्यावर त्यांना आम्ही काही जास्त बोलत नाही.
बरोबर.
मग ते 100 देता असं करता, मग तुम्ही आम्हाला बोलायला मजबुरी करता म्हणून आम्ही हे सगळं करतोय.
बरोबर. काय सांगाल आपण, काय सांगाल?
पाचशे बोटं सारखे नसतात.
बरोबर.
मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांचा स्वभाव मूळतः चांगला, कोणी देणार असतं कोणी नाही देणार असतं, पैशांचा विषय नसतो, भावनेचा विषय असतो.
नाही देणार. बरोबर.
जर कोणी समोरच्याने चांगली वागणूक दिली ना, जो 100 तिथं 50 दिले तरी आम्ही खुश होऊन जातो. जर समोरच्याची वागणूक, तुम्ही बोलण्याची पद्धत, लोकांची टोनिंग, तुम्हाला कामधंदे करता येत नाही का, हट्टेकट्टे दिसता असं तसं, त्यानंतर तो आक्रोश केला जातो, पुढची प्रोसेस.
बरोबर. बरोबर.
पण प्राथमिक स्वरूपात असं नसतं, आम्ही प्रेमाने जातो, प्रेमाने जे दिलं ते घेतो आणि आशीर्वाद देतो. ही आमची पद्धत आहे, आमच्या गुरुपासून चालत आली.
काय संस्कृती आहे आणि काय असा एक धार्मिक विचार आहे किंवा एक अशी काय म्हणतो त्याला की असं काय आहे की लग्नामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला टाळता येत नाही, काय आहे त्याच्या मागचं कारण?
ही प्रथा रामराज्यापासून आज चालत आली आहे. जेव्हा प्रभू रामचंद्र वनवासाला गेले होते त्यावेळेस तिथं सगळा जनसमुदाय होता, स्त्री पुरुष, आमचा समाज, तरी जेव्हा ते गेले वनवासाला तेव्हा त्यांनी सांगितलं की स्त्री पुरुष सगळे चालले जा, आपल्या आपल्या ठिकाणी जा. तेव्हा आमचा हा समाज ज्यांची जोपर्यंत तपश्चर्या खतम संपन्न होते तोपर्यंत तिथंच उभा राहिला. प्रभू रामचंद्राने तिथे वनवास संपल्यानंतर जेव्हा ते आले तर आमचे किन्नर लोक तिथं उभे होते. त्यांनी विचारले, तुम्ही इथं उभं का बरं आहात? तर प्रभू तुम्ही बोलले की सगळे नर नारी सगळे चालले जा, पण तुम्ही आमचा उल्लेख केला नाही आणि म्हणून आम्ही तिथंच स्तब्ध उभे राहिले. तरी तो आज असं तरी वाटतं आम्हाला की तोच रामप्रभूचा आशीर्वाद आहे की तो एक जगरूपी त्यांनी जे आम्हाला शक्ती दिली आहे, जे आमचं अर्धनारी नटेश्वर स्वरूप आहे की जा विश्वामध्ये तुम्ही लोकांचं कल्याण करा, तुमचा आशीर्वाद लोकांना लाभदायी ठरेल, ही आमची भावना आहे.
आपण अनेक ठिकाणी आपण पाहतोय की घुसखोरी असते, अनेक ठिकाणी अवैध रीतीने लोक घुसखोरी करतात आणि आपल्याला व्यवसाय कसा मिळेल अशा प्रकारचं एक असतं. आपल्यामध्ये देखील काही लोक जे आहेत ते तृतीयपंथी नसतात पण साडीचोळी नेसून ते देखील बाजारात जातात. काय आपण सांगाल, काय आपल्याकडे अशा प्रकारची उदाहरणं आहेत?
हो, आहेत ना, बरेचसे असे नकली तृतीयपंथी पण आहेत. आम्ही त्यांच्यामुळे आमची बदनामी होते, आम्ही पण त्या गोष्टीला सामोरे जातो. पण आम्ही जे तर आम्हाला सापडले तर आम्ही योग्य ते कार्य करून त्यांना शासनाचे हवाले करत असतो.
पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना असं विचारेन की तुमच्या सगळ्यांच्या वतीने काय तुम्हाला असं वाटतं की काय अपेक्षा आहेत, काय झालं पाहिजे या निवडणुकीमध्ये, काय सांगाल आपण?
हे पहा, अपेक्षा हीच आहे की आज पहा देश कुठून कुठपर्यंत चालला आहे, ऊच नीच सगळं काही चालू आहे. एक चांगलं म्हणजे महाराष्ट्राला एक चांगली चालना मिळाली पाहिजे, आपला देश प्रगत झाला पाहिजे, पुढे गेला पाहिजे. ह्याच्यासाठी एक चांगलं व्यक्तिमत्व आपण निवडून द्यायचं आहे आणि चांगल्या माणसाला वोट करून आपला विकास, आपल्या शहराचा विकास किंवा महाराष्ट्राचा विकास व्हायला पाहिजे, हीच आमची भावना आहे. जरी आम्हाला मृगप्रवाहात नाही जोडलं, नाही आम्हाला सामील केलं तरी आम्ही मतदान तर करणारच आहोत, कारण की आम्हाला स्वतःचा विचार करून चालणार नाही. समाजासाठी किंवा महाराष्ट्रासाठी आम्ही मतदान करणार आहोत. आणि आम्हाला शासन दर एकच विनंती आहे, जशा इतरांना योजना आहे तशा आम्हालाही द्या. आमचे जे पडलेले प्रश्न आहे पेंडिंग, ते प्रश्न आमचे मार्गी लावा आणि एक चांगलं व्यक्तिमत्व निवडून आम्ही आणूच. आमचा जो मतदानामध्ये खारीचा वाटा आहे तो आम्ही उचलूच आणि आम्ही सगळेजण नक्कीच मतदान करू.
आपण पाहतोय, आपण चर्चा केली या तृतीयपंथी बांधवांची, ते जे काय बोलत आहेत ते माझं असं वाटतं की खूप मोठी डिग्री घेतलेला माणूस देखील बोलणार नाही अशा प्रकारची भावनिक साथ त्यांनी आपल्याला घातली आहे, उमेदवारांना घातली आणि सामान्य जे काही लोक आहेत त्यांना पण देखील त्यांनी घातली की आम्हाला तुम्ही तुमच्यामध्ये मुख्य प्रवाहामध्ये सामील करून घ्या, आमचा तुम्हाला भीती वाटत असेल तर तसं आमचं वागणं नाही आहे. काही लोक वागतही असतील पण आता या सगळ्या गोष्टीमध्ये बदल झाला आहे. मुळातच त्यांनी शेवटी शेवटी असं सांगितलं की देशसेवेसाठी मतदान करा, तुम्हाला जो काही योग्य उमेदवाराला वाटेल त्याला करा, पण तुम्ही मतदान करा. मित्रांनो, खरं सांगतो मी तुम्हाला की ही फार मोठा मोठा संदेश आहे हा. आज आपण या समाजाकडनं काय अपेक्षा करणार आहोत किंवा काय नाही करणार आहोत तो भाग नंतरचा आहे, पण ज्यावेळेला आपल्या घरात लग्न असतं किंवा आपण कुठेतरी टोल नाक्यावरती थांबतो, त्यावेळेला आपल्याकडे एक तृतीयपंथी येतो, त्यावेळेला आपण त्याच्याकडे अतिशय तिरस्काराच्या नजरेने बघतो आणि मग त्याची जी काही भावना असेल, त्याचं जे काही बघणं असेल, त्याचं जगणं असेल, ते जगणं त्या तिरस्काराच्या नजरेतून कुठेतरी स्वतःला खालीमान घालायला भाग पाडतं आणि मग त्यांना असं वाटतं की अरे हे आपलं जगणं जे आहे, हे आपलं जगणं आयुष्यभर असंच राहणार आहे का? म्हणून माझंही असं म्हणणं आहे की खरोखर बदल झाला पाहिजे, आपण यांच्याशी इंटरॅक्शन केलं पाहिजे आणि या समाजाला देखील समजून घेतलं पाहिजे. पुन्हा आपण नवीन मतदारांसमोर आपण जाणार आहोत या dhule शहरामध्ये आणि त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल आणि गाव संवाद.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद.
गाव संवाद.